ही कथा त्यांच्या कृपेने एका कुटुंबाला मिळालेल्या आशीर्वादाची आहे. अशक्य वाटणारे लग्न आणि स्वामींचा आशीर्वाद. रमाकांत आणि त्यांच्या पत्नीला एकुलती एक मुलगी होती, जिचे नाव राधा होते. राधा दिसायला सुंदर, सुस्वभावी आणि शिकलेली होती, पण तिच्या लग्नाची चिंता त्यांच्या मनात घर करून राहिली होती. लग्नासाठी अनेक स्थळे येत होती, पण काही ना काही कारणाने ती मोडत होती. कधी मुलाच्या कुटुंबाला काहीतरी कमी वाटायचे, तर कधी पत्रिका जुळत नव्हत्या. रमाकांत आणि त्यांची पत्नी या गोष्टीने खूप त्रासून गेले होते. गावातले लोकही त्यांना वेगवेगळ्या गोष्टी सांगू लागले. तुमच्या मुलीच्या नशिबात लग्न नाहीये का, असे प्रश्न विचारू लागले. रमाकांत दररोज सकाळी देवासमोर बसून स्वामींचे नाव घेत असत. त्यांनी स्वामींची खूप सेवा केली होती आणि त्यांचा विश्वास होता की स्वामी नक्कीच काहीतरी मार्ग दाखवतील. एक दिवस रमाकांत पूर्णपणे निराश झाले. त्यांनी स्वामींच्या मूर्तीसमोर हात जोडले आणि म्हणाले, स्वामी, मी तुमच्यावर इतका विश्वास ठेवला, पण आता माझी मुलगी माझ्या डोळ्यासमोर अशीच बसलेली आहे. तुम्हीच आता काहीतरी चमत्कार करा, अन्यथा माझ्या आयुष्याचा काहीच अर्थ नाही. त्याच दिवशी संध्याकाळी त्यांच्या घरी एक अनोळखी माणूस आला. तो खूप शांत आणि तेजस्वी दिसत होता. त्याने रमाकांत यांना विचारले, मी खूप लांबून आलो आहे. मला कळले की तुमच्या मुलीच्या लग्नाचे स्थळ मिळत नाहीये. माझ्या ओळखीचे एक कुटुंब आहे. त्यांचा मुलगा परदेशात नोकरी करतो. तुम्ही एकदा त्यांच्याशी बोलून पहा. रमाकांत यांनी त्याला सांगितले की आतापर्यंत अनेक स्थळे पाहून ते थकून गेले आहेत. पण त्या माणसाने त्यांना खूप आग्रह केला, एकदा तरी भेटून पहा, तुमचा विश्वास असेल तर स्वामी नक्कीच मदत करतील, असे तो म्हणाला. रमाकांत यांनी त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. त्यांनी त्या कुटुंबाला भेटण्यासाठी होकार दिला. दुसऱ्या दिवशी रमाकांत त्या कुटुंबाला भेटायला गेले. त्यांनी पाहिले की ते कुटुंब खूप चांगले आहे आणि त्यांच्या मुलाला अजयला राधा आवडली. विशेष म्हणजे त्यांनी कोणत्याही प्रकारची हुंडा किंवा इतर कोणतीही अपेक्षा व्यक्त केली नाही. दोन्ही कुटुंबांची लगेचच एकमेकांशी चांगली ओळख झाली आणि त्यांनी लग्नाची तारीख ठरवली. लग्नानंतर रमाकांत यांनी त्या अनोळखी माणसाला भेटण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो त्यांना कुठेही सापडला नाही. नंतर रमाकांत यांच्या लक्षात आले की त्या अनोळखी माणसाने त्यांच्याकडे त्याचा कोणताही पत्ता किंवा नाव सांगितले नव्हते. त्यांच्या मनात एक विचार आला, तो माणूस आला, त्याने आम्हाला स्थळाची माहिती दिली आणि तो अचानक गायब झाला. हा माणूस नसून साक्षात स्वामीच असतील. रमाकांत यांच्या डोळ्यांतून आनंदाश्रू वाहू लागले. त्यांनी लगेचच घरी येऊन स्वामींच्या मूर्तीसमोर हात जोडले आणि त्यांचे आभार मानले. त्यांना खात्री झाली होती की जेव्हा सर्व दरवाजे बंद होतात तेव्हा स्वामी स्वतः येऊन मार्ग दाखवतात. हा अनुभव त्यांना कायम आठवणीत राहिला आणि त्यांचा स्वामींवरील विश्वास अधिकच वाढला.